नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध आस्तीत्वाचा या आपल्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपल्याला 24 मार्च वार रविवार या दिवशी आहे होळी. होळी म्हणजे आपल्या जीवनातील, आपल्या आयुष्यातील, आपल्या घरातील जे काही संकट आहे, दरिद्रता आहे, दुःख आहे, हे सगळं आपल्याला त्या दिवशी म्हणजे होलिका दहनच्या दिवशी होळीमध्ये सगळं जाळायचं आहे आणि त्या दिवशी आपल्याला अगदी आनंदी आणि प्रसन्न राहायचं आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला काही उपाय सांगणार आहे, तर ते उपाय तुम्हाला करायचे आहेत. घरामधील आर्थिक अडचण दूर होण्यासाठी, लग्न जमत नसतील घरामध्ये किंवा कोणाचे आपल्या पाहुण्या मंडळीमध्ये ते लग्न जमण्यासाठी किंवा घरामध्ये भरपूर अशा दुःख आहे किंवा आजारपण आहे, तर ते सगळं तुमच्या घरातून निघून जाण्यासाठी तुम्हाला मी अगदी काही सोपे उपाय सांगणार आहे. ते तुम्हाला त्या दिवशी नक्की करायचं आहेत. आणि हा दिवस आहे तो वर्षातनं एकदाच येत असतो, तर तुम्ही हा उपाय म्हणजे ह्यातील कुठला जो तुम्हाला शक्य वाटेल ते तुम्ही उपाय करायचा आहे. नोकरीसाठी आहे, नजरबाधा, कोणाची नजर आपल्याला किंवा आपल्या घराला लागू नये किंवा जे आपण कुठं चाललो तर आपले सतत अपघात होत असतात किंवा काही ना काही छोट्या मोठ्या गोष्टी आपल्याला ज्या आयुष्यामध्ये येत असतात, त्या कुठल्याही अडचणी तुम्हाला आयुष्यामध्ये येऊ नये त्यासाठी तुम्हाला मी आज थोडक्यात माहिती सांगणार आहे. तर ती जी माहिती आहे ती घरातील प्रत्येक व्यक्तीने करायची आहे. म्हणजे प्रत्येक व्यक्तीने आपली जिथं होळीचं दहन होतं, जिथं होलिका दहन होते त्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे. घरातील प्रत्येकाने जायचं आहे, कारण प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये काही ना काही अडचणी असतात किंवा मनामध्ये काही ना काही असतं, तर ते सगळं आपल्याला होळीच्या दिवशी तिथं जाळायचं आहे, म्हणजे दहन करायचं आहे. तर सगळ्यांनी आपल्याला जिथं होळी पेटवतात त्या ठिकाणी जाऊन नमस्कार तरी करायचा आहे. त्याच्यामुळं घरामध्ये कुणीही त्या दिवशी होळी पेटवल्यानंतर थांबू नये. तर घरातील प्रत्येक व्यक्तीनं होळी पेटवल्यानंतर पेटवायच्या अगोदर काय करायचं आहे, तर गाईचे तूप घ्यायचं आहे एका वाटीमध्ये थोडंसं. अगोदर एक ताट घ्या, ताटामध्ये एका वाटीमध्ये गाईचं तूप घ्या, त्याच्यानंतर 11 लवंग घ्या, 7 बतासे घ्यायचे आहेत, 5 विड्याची पानं घ्यायची आहेत आणि गोटा खोबरे घ्यायचा आहे, नारळ घ्यायचा आहे अख्खा एक, आणि पुरणाची पोळी, वरण भात, म्हणजे ज्या आपण पुरणपोळीचा जो नैवेद्य बनवलेला असतो तो नैवेद्य आपल्याला घ्यायचा आहे. हे सगळं घेऊन आपल्या घरातील जितकी मंडळी आहे ते सगळेजण त्या होळीच्या ठिकाणी जायचं आहे. होळीला अगोदर पाणी फिरवायचं आहे आणि आपण स्वतःसुद्धा पाणी फिरवत राहायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे आणि जे आपण साहित्य नेलेलं आहे ते आपल्याला त्या होळीच्या त्याच्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, 11 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. नंतर आपल्याला जो गोटा खोबरं आपण नेलेलं होतं ते गोटा खोबरं, नारळ, तूप व्हायचं आहे, नैवेद्य दाखवायचं आहे, प्रार्थना करायची आहे की यापुढं माझ्या आयुष्यामध्ये दुःख येऊ देऊ नकोस, संकट येऊ देऊ नकोस, यापुढे माझ्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी वाढू दे, माझ्या आयुष्यातील सगळे कष्ट दूर होऊ दे, माझ्या घरातील जी अडीअडचणी आहेत त्या सगळ्या संपू देत, असं म्हणून आपल्याला होळीला 11 प्रदक्षिणा घालत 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 आपल्याला ही प्रार्थना करायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला होळीच्या दिवशी काळ्या कपड्यामध्ये सकाळी काळा कपडा घ्यायचा आहे चौकोनी, त्याच्यामध्ये थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत आणि त्याची एक पुडी बांधायची आहे किंवा पोटलीसारखं बांधायचं आहे आणि आपल्या खिशामध्ये ठेवायचं आहे. आणि रात्री ज्यावेळेस होळीचं दहन होतं त्यावेळेस आपल्याला ते होळीमध्ये टाकायचं आहे. तर आपल्या शरीरामधील, आपल्या मनामधील जी वाईट निगेटिव्ह ऊर्जा असते ती दिवसभर ते काळी तीळ खेचून घेतं आणि त्याच्यानंतर जे आपल्या शरीर म्हणजे एकदम छान आणि आपल्यालासुद्धा बघा प्रसन्न वाटत असतं. तर हे सगळं आपल्याला त्या दिवशी होळीमध्ये टाकायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, 7 गोमती चक्र घ्यायचे आहेत आणि प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्यामध्ये जे शत्रू आहेत, जी बाहेरची बाधा आहे, जी माझं कुठलंही काम होत नाही, ती सगळी कामे होण्यासाठी तुम्हाला तुमच्या मनातील जी इच्छा आहे ती बोलायची आहे आणि सगळी कामे व्यवस्थित होऊ दे असं म्हणून ते 7 गोमती चक्र जे आहेत ते तुम्हाला होळीमध्ये टाकायचे आहेत. आणि होळीच्या दुसऱ्या दिवशी जी होळीची राख घरी आणायची आहे त्याच्यामध्ये तुम्हाला थोडंसं मीठ आणि राई मिक्स करायची आहे, म्हणजे पिवळी किंवा काळी मोहरी कुठलीही चालते, ती तुम्हाला मिक्स करून घरामध्ये ठेवायची आहे आणि तुमच्या जवळसुद्धा ठेवायची आहे. त्याच्यामुळं तुम्हाला बाहेरची बाधा होणार नाही. कुणी काही करण्याचा जर प्रयत्न केला करणे जादूटोणा तर हे सुद्धा तुम्हाला ते तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही. तर हे तुम्हाला घरामध्ये आणि खिशामध्ये सुद्धा ठेवायचं आहे. आणि नंतर काय करायचं आहे, होळीच्या दिवसापासून रोज 40 दिवसापर्यंत बजरंग बाणाचे रोज 3 पाठ करायचे आहेत. त्याने काय होईल तर तुमचे जे इच्छा आहेत, कुठली जर इच्छा असेल तर ती इच्छा तुमची पूर्ण होण्यास मदत होते. होळीच्या दिवशी संध्याकाळी शंकराला 21 गोमती चक्र व्हायचे आहेत. यामुळं तुमच्या व्यापारामध्ये, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये तुम्ही जे कोणतं काम हाती घेतलं आहे त्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर लाभ मिळणार आहे. तर हे तुम्हाला होळीच्या दिवशी नक्की भगवान शंकराला 21 गोमती चक्र अर्पण करायचे आहेत मंदिरामध्ये जाऊन, तेही घरच्या नाही.
त्याच्यानंतर बघा, नवग्रह दोष जाण्यासाठी कोणाकोणाला नवग्रहापैकी एक तरी ग्रह असतोच किंवा कोणाकोणाला 9च्या 9 ग्रह असतात, तर ते 9 ग्रह जाण्यासाठी होळीच्या दिवशी होळीची जी राख असते ती अंगाला लावून स्नान करायचे आहे. म्हणजे होळीच्या दुसऱ्या दिवशी ती राख जी आपण घरी आणलेली असते ती लावून आपल्याला आंघोळ करायची आहे. आंघोळ करायची आहे आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला आपल्या दारामध्ये 2 मुखी दिवा गव्हाच्या पिठाचा बनवून आपल्याला आपल्या दारामध्ये लावायचा आहे. जर तुम्हाला फक्त राहूचाच त्रास असेल तर एक नारळ घ्यायचा आहे, जो सोलल्यानंतर म्हणजे वाळल्याला सुक्कं जे नारळ असतं खोबरं, ते अख्खं नारळ म्हणजे घ्यायचं आहे तुम्हाला. वरती जे आपण सोलल्यानंतर आत निघतं ते घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये थोडासा गूळ भरायचा आहे, थोडंसं गोड तेल भरायचं आहे आणि हा जो नारळ आहे तो अंगावरून 7 वेळा उतरवून होळीमध्ये टाकायचा आहे. त्यामुळे वर्षभर राहूचा त्रास दोष निघून जातं वर सगळी अडलेली कामे जी असतात आपले ती सुद्धा मार्गी लागतात. जर तुमच्या घरामध्ये नेहमीच धनहानी होत असेल, पैसा टिकत नसेल तर होळीच्या दिवशी सकाळी मुख्य दरवाजावर गुलाल टाकावा. थोडासा गुलाल आपल्याला शिंपडायचा आहे आणि 2 मुखी दिवा लावायचा आहे. त्या दिव्यामध्ये 11 काळे उडीद टाकायचे आहेत. तो दिवा पेटवायचा आहे आणि तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुमच्या मनातील जी इच्छा असेल ती बोलायची आहे आणि ज्यावेळेस तो दिवा शांत होईल त्यावेळेस तो दिवा उचलून तुम्हाला होळीच्या ठिकाणी म्हणजे जिथं होळीचं दहन होतं त्या ठिकाणी तुम्हाला तो दिवा नेऊन टाकायचा आहे. त्याच्यानंतर बघा, तुम्हाला दुर्घटना सतत अपयश येणे कामामध्ये किंवा सतत दुर्घटना होणे किंवा सतत तुमच्या मनाला जी एखादी कुठलीही चिंता लागलेली असेल किंवा मन तुमचं जाग्यावर नसेल तर अशा वेळी काय करायचं आहे तुम्हाला, होळीच्या दिवशी म्हणजे संध्याकाळी 5 लाल गुंजा घ्यायच्या आहेत, 5 काळ्या गुंजा घ्यायच्या आहेत, एक नारळ घ्यायचा आहे आणि होळीला 11 प्रदक्षिणा मारायच्या आहेत हातामध्ये घेऊन. आणि त्याच्यानंतर सर्व गुंजा व नारळ होळीला पाठ दाखवून डोक्यावरून होळीमध्ये टाकायचा आहे. म्हणजे होळीकडे पाठ करून आपल्याला उभा राहायचं आहे आणि हे जे आपल्या हातामधील साहित्य आहे ते आपल्याला डोक्यावरून होळीमध्ये उलटे हाताने टाकायचं आहे. आणि जर तुमच्या घरामध्ये लग्न जमण्यामध्ये लग्न जमत नसेल, लग्नाची मुलं असतील किंवा लग्न जमण्यास किंवा घरी पाहुणे येण्यास किंवा काहीतरी जरी अडचणी येत असतील तर तुम्हाला त्या दिवशी काय करायचं आहे, होळीच्या दिवस हा खूप चांगला आहे. तर त्या दिवशी तुम्हाला 2 विड्याची पानं घ्यायची आहेत, एक अख्खी सुपारी घ्यायची आहे, एक हळकुंड घ्यायचा आहे आणि शिव मंदिरामध्ये जाऊन शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे. त्याच्यानंतर होळीचे दर्शन घ्यायचं आहे. आपल्याला मंदिरामध्ये अर्पण करून आल्यानंतर होळीचं दर्शन घ्यायचं आहे आणि हीच क्रिया तुम्हाला दुसऱ्या दिवशी म्हणजे धुलिवंदनच्या दिवशीसुद्धा करायची आहे आणि ते रोज रंगपंचमीपर्यंत करायचे आहे.
हा उपाय जर तुम्ही रंगपंचमीपर्यंत रोज केलात तर तुमच्या घरामध्ये नक्कीच हे उपाय जोपर्यंत चालू आहे तोपर्यंतच लग्न जमण्यास मदत होईल, पाहुणे येण्यास मदत होईल आणि तुम्हाला तुमच्या मनासारखा जोडीदारसुद्धा मिळेल. तर हा उपाय जो उपाय तुम्ही करणार आहात तो अगदी श्रद्धेने करायचा आहे, मनापासून करायचा आहे. जिथे श्रद्धा असेल तिथे सगळेच आपले मार्ग जे आहेत ते मोकळे होत असतात. आर्थिक घरातील अडचण तुमच्या संपणार आहे.